श्री क्षेत्र रांजणगाव इथं राज्यस्तरीय साहित्य संमेलन होणार असल्याची माहिती ख्यातनाम कवी कालिदास चवडेकर यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे.
दिनांक सतरा आणि अठरा फेब्रुवारी रोजी श्री क्षेत्र रांजणगावात राज्यस्तरीय साहित्य संमेलन होणार आहे, अशी माहिती प्रसिद्ध कवी कालिदास चवडेकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. काव्यप्रेमी शिक्षक मंच आणि महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळाच्या संयुक्त विद्यमानं हे राज्यस्तरीय संमेलन आयोजित करण्यात आल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
आता जवळजवळ दहा हजार लोकांपर्यंत आम्ही जोडले गेलो आहोत आणि काव्यप्रेमी शिक्षक मंच ही नोंदणीकृत संस्था आम्ही केलेली आहे आणि दरवर्षी त्याचं ऑडिट होतं आहे. जवळजवळ सात वर्ष झाली आणि यावर्षी पहिल्यांदाच आम्हाला साहित्य संस्कृती मंडळाचं अनुदान मिळालेलं आहे आणि त्या अनुदानातून आम्ही साहित्य संस्कृती मंडळ महाराष्ट्र राज्य आणि काव्यप्रेमी शिक्षक मंच यांच्या संयुक्त विद्यमाने रांजणगाव इथं आमचा पंधरावा साहित्य संमेलन आम्ही घेण्याचं ठरवलेलं आहे.
या पत्रकार परिषदेस काव्यप्रेमी शिक्षक संघटनेचे अध्यक्ष आनंद घोडके, रायखिलकर, श्रीमंत कोळी आदींची उपस्थिती होती.